नमस्कार, mahys kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण शेंगदाणा चटणी बनवणार आहोत. अगदी प्रवासासाठी किंवा इतरही वेळेस रोजच्या जेवणामध्ये खूप चविष्ट अशी ही चटणी लागते. या ठिकाणी मी एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. अगदी कमी गॅसवर आपल्याला सात ते आठ मिनिट आपल्याला शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. यानंतर दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे तिखट वापरायचं आहे. लाल झाल्यानंतर त्या देखील आपण काढून घेऊ. लसूण लसूण देखील आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे त्याचा जो अति उग्र वास आहे तो निघून जातो. बघा, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण सर्व आपण या ठिकाणी भाजून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण खलबत्त्याचा वापर करणार आहोत. खलबत्त्यामध्ये आधी शेंगदाणे घालून चांगले बारीक वाटून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपण मिक्सरचाही वापर करू शकतो. आपल्याला हवं तसं बारीक किंवा जाड असा शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लसूण घालायचं आहे आणि ते देखील आपल्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ, छान असं आपण मिरची लसूण बारीक करून घेणार आहोत. अगदी चवदार अशी चटणी लागते. चांगल्या प्रकारे चटणी जी आहे ती वाटून झालेली आहे. या ठिकाणी मी खूप बारीक केलेली नाही, थोडीशी जाडसर अशी चटणी वाटून घेतलेली आहे. एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. ही चटणी आपण तशीच देखील खाऊ शकतो, परंतु जास्त काळ टिकण्यासाठी किंवा खुसखुशीत अशी चटणी होण्यासाठी आपण तिला फ्राय करून घेणार आहोत. तव्यावर एक चमचा तेल घ्यायचा आहे आणि वाटलेली चटणी जी आहे ती आपण त्यामध्ये टाकूयात. आणि चटणी फ्राय करताना देखील आपण गॅस जो आहे खूप जोरात ठेवायचा नाही, अगदी कमी गॅसवरच आपल्याला चटणी परतून घ्यायची आहे, त्यामुळे ती छान कुरकुरीत अशी होते आणि जास्त काळ टिकतेही. कोथिंबीर बारीक चिरलेली सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊयात.
अगदी छान अशी ही चटणी लागते, मुलांना देखील आवडते. तुम्ही देखील अशी शेंगदाणा चटणी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आजची चटणी कशी झाली हे मला कमेंट करायला विसरू नका. आपली शेंगदाणा चटणी तयार आहे. चला तर पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.